उद्देशाने, ज्या स्वप्नाने डॉक्टर वैशंपायनजींनी ह्याला उभा केला होता, तो तो स्वप्न आपण पूर्ती करू शकू. मी श्री प्रताप रेड्डीजींशी बोलत होतो की हा हॉस्पिटल आपल्याला, आणि ती ही जी गोष्ट आहे हे पूर्ण आपल्या देशाला लागू आहे की कुठल्याही कुठलीही इमारत किंवा कुठलीही मूलभूत सुविधा उभा करायला तसं सोपं असतो आणि खूप इमारती उभ्या राहतात, कारण एका क्षणात सर्वांची स्फूर्ती आणि दानशूरतानी उभा करता येतो, परंतु त्याला सस्टेनेबली सातत्याने चालवणं हा हे खरं कठीण काम असतो. आणि तो त्याच्याचमुळे पूर्वीचा वाडिया हॉस्पिटल चालू शकला नाही. तर ऑपरेशनली ह्या हॉस्पिटलला सस्टेनेबल करणे हे खूप महत्वाची बाब राहणार आहे. आणि कुठल्याही हॉस्पिटलचा खरा जीव म्हणजे त्यामध्ये काम करणारे कर्मचारी. म्हणजे आज मला खूप आनंद होतोय की इथे सेवानिवृत्त कर्मचारी जे कदाचित वीस पंधरा वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेत ते सर्व इथे उपस्थित आहेत. कारण ज्यावेळी हा हॉस्पिटल पूर्ण कार्यरत होता त्यावेळी त्यांचे कर्मचारी खरे त्या हॉस्पिटलची शान होती. तर मी हे बोलण्याचे तात्पर्य असं आहे की जर आपल्याला सस्टेनेबल करायचं असेल तर प्रथम मुद्दा आहे की डॉक्टर्स आणि डॉक्टर्सला supporting auxiliary health staff, nurses, sonography मशीनची देखभाल करणारे, रेडिओलॉजिस्ट, आपले सी टी स्कॅन आहे पण सी टी स्कॅनमध्ये डॉक्टरचे बरोबरचे याला जो टेक्निकल स्टाफ असतो ज्याचा मेंटेनन्स बघतो तो खूप महत्वाचा आहे. तर मी माझा अनुभव सांगतो. मुंबईमध्ये ज्यावेळी आपला मोठ्या प्रमाणावर कोविडचा फर्स्ट वेव्ह सुरू झाली तर मला लक्षात आलं की त्यावेळचे आपले मुख्यमंत्री मला सांगत होते की मोठे मोठे ग्राउंड्सवर मोठे तात्पुरते हॉस्पिटल सुरू करा. तर मी थोडासा विश्लेषण केला मुंबईचा, म्हटलं मला कसं कुठेही गरज नाही आहे करण्याची तशी, कारण एका वेळी मुंबईमध्ये किमान चार ते पाच हजार बेड्सचे हॉस्पिटल बंद आहेत, फक्त इमारत, सगळी फॅसिलिटीज. त्याच्यापैकी एक मी स्वतः कार्यरत केला सेव्हन हिल्स, ज्याचा मॉर्टॅलिटी रेट पूर्ण कोविडच्या काळात फर्स्ट वेव्ह टू वेव्ह मध्ये एक किंवा पॉईंट एट पर्सेंट होता, म्हणजे केस फॅटॅलिटी रेट. तर आणि हा पूर्ण अशी खंड इमारत होती फक्त, पण त्याच्यामध्ये साडेसातशे बेड्स होते आणि नवीन कुठेही टेंट उभी करून हॉस्पिटल तयार करणे हे काय उचित नाही. तर तसे अजून खूप हॉस्पिटल्स होते मुंबई एका शहरात, त्याच पद्धतीने आपल्या सोलापूरमध्ये. तर हॉस्पिटलला उभा करणं आणि त्याला चालवणे हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये परत परत प्रताप रेड्डीजी सांगत होते आणि मला वाटतं गोडबोलेजींची पण ही इच्छा आहे की मेडिकल कॉलेज जर ह्याला जोडून आला तर एक सस्टेनेबिलिटी मिळते आणि टेक्निकल आणि क्वालिफाईड डॉक्टर्स आणि स्पेशालिस्ट इथे काम आणि सेवा द्यायला इच्छुक होतील आणि त्याचबरोबर स्टुडंट्स ची सुद्धा आपल्याला सेवा मिळते. तर तो एक प्लॅनमध्ये असला पाहिजे. बाकी डॉक्टर गुलीनी जसे सांगितलं की आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ए आय आणि इलेक्ट्रॉनिक हेल्थ रेकॉर्ड्स मेंटेन करून ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय चांगली आधुनिक सर्व्हिसेस सर्वांना देऊ शकतो. तर आज मी कसं म्हणू इच्छितो की प्रथम खूप गुरुपौर्णिमाच्या दिवशी हा अतिशय चांगला उपक्रम हाती घेतला आणि हे फक्त घोषणा नसून प्रत्यक्षात आपल्याला दिसून येतो की किती मोठा काम गेल्या चार ते पाच वर्षात इथे उभा राहिलेला आहे. आणि ही मागचा आपला चार वर्षाचा अनुभव बघितला तर निश्चितपणे पुढच्या चार पाच वर्षात इथे अतिशय कार्यरत आणि मॉडर्न हॉस्पिटल सर्व फॅसिलिटीजला युक्त अशा पद्धतीने आपल्याला सोलापूरला उभा करता येईल. आणि त्यासाठी जे ट्रस्टीज आहेत त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो.